लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू असतानाच निवडणुकीच्या संदर्भातील आणखी एका मोठ्या मुद्द्यावर चर्चांना सुरुवात झाली आहे. ती म्हणजे वन नेशन वन इलेक्शन, अर्थात एक देश एक निवडणूक. देशभरातील लोकसभा आणि राज्याच्या विधानसभा निवडणुका आणि पुढच्या टप्प्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकाच वेळी घेण्याचा प्रस्ताव म्हणजे one nation one election. One nation one इलेक्शनच्या संदर्भातील अहवाल कोविंद समितीने राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे सादर केला आहे. पहिल्या टप्प्यात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकत्र घेता येऊ शकतात आणि त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याबाबतच्या शिफारसी करण्यात आल्या आहेत. 2 सप्टेंबर 2023ला या संदर्भात समिती स्थापन करण्यात आली. त्यानंतर 191 दिवस केलेल्या अभ्यासानंतर 18,626 पानांचा अहवाल सादर करण्यात आला आहे. या व्हिडिओमध्ये आपण वन नेशन वन इलेक्शन म्हणजे काय, यामुळे काय होणार आहे आणि त्याचे फायदे बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. वन नेशन वन इलेक्शन म्हणजे थोडक्यात सांगायचं झाल्यास देशभरातील निवडणुका एकत्र घेणं. यात सार्वत्रिक निवडणुका म्हणजे लोकसभेची निवडणूक, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्था अशा सगळ्या निवडणुका एकत्रितपणे घेण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आला आहे. 1957मध्ये तत्कालीन बॉम्बे, मद्रास, म्हैसूर, पंजाब, उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगाल या 7 राज्यांच्या विधानसभा वेळेपूर्वी विसर्जित करून एकत्र निवडणुका घेण्यात आल्या होत्या. त्यानंतर 1967 पर्यंत एकत्र निवडणुका झाल्या, पण त्यानंतर निवडणुका ह्या वेगळ्या होऊ लागल्या. सततच्या निवडणुकामुळे सरकारी तिजोरीवर ताण येतो. वेगवेगळ्या निवडणुकांनी अस्थिरता निर्माण होते. पुरवठा साखळी ठप्प होते. सरकारी यंत्रणा विस्कळीत होते, त्यामुळे लोकांना त्रास होतो. सरकारी कर्मचाऱ्यांना त्यात गुंतून राहावं लागतं. वारंवार आचारसंहितेमुळे निर्णय क्षमतेवर परिणाम होतो. विकासाची गती मंदावते. त्यामुळे वन नेशन वन इलेक्शन असावं असं मत मांडले जाते. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद या समितीचे अध्यक्ष आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, राज्यसभेचे माजी विरोधी पक्षनेते गुलाम नबी आझाद, 15व्या नीती आयोगाचे अध्यक्ष एन. के. सिंह यांच्यासह 9 जणांचा समितीत समावेश आहे. या समितीने जवळपास 65 बैठकांमध्ये चर्चा करून हा अहवाल तयार केला आहे. 191 दिवसांमध्ये समितीने 65 बैठका घेतल्या. समितीनं 16 भाषांच्या 105 वृत्तपत्रांमध्ये याबाबत जाहिराती दिल्या आणि लोकांच्या सूचना आणि हरकती मागवल्या. नंतर त्यांचं विश्लेषण करण्यात आलं. त्यात 21,558 नागरिकांशी वेबसाईट, ईमेल आणि पोस्टाद्वारे चर्चा करण्यात आली. तसंच भारताचे 4 माजी सरन्यायाधीश, सुप्रीम कोर्टाचे 1 माजी न्यायमूर्ती, उच्च न्यायालयाचे 12 माजी न्यायमूर्ती, 4 माजी मुख्य निवडणूक आयुक्त, 8 राज्य निवडणूक आयुक्त यांच्याशीही समितीने चर्चा केली. तसंच अर्थतज्ज्ञ, राजकीय पक्ष, उद्योजक यांच्याशीही चर्चा केली. 47 राजकीय पक्षांनी याबाबत मते मांडली. त्यापैकी 32 पक्षांनी याला पाठिंबा दर्शवला तर 15 पक्षांनी विरोध केला आहे. समितीनं दक्षिण Africa, Sweden, Belgium, Germany, Indonesia आणि फिलिपिन्स यासारख्या देशांमधील अशा पद्धतीचा अभ्यास केला आहे. भारताचं राजकीय वेगळेपण पाहता त्यासाठी नवीन मॉडेल तयार करावं लागेल असं समितीचं मत आहे.
समितीने दोन टप्प्यात निवडणुकांसाठी शिफारस केली आहे. पहिल्या टप्प्यात लोकसभा आणि विधानसभासाठी आणि त्यानंतर 100 दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याच्या या शिफारसीत म्हटलं आहे. तिन्ही स्तरावरील निवडणुकांसाठी एक मतदार यादी, मतदार ओळखपत्र तयार करण्यासाठी घटना दुरुस्तीचीही शिफारस करण्यात आली आहे. त्यासाठी अर्ध्यापेक्षा कमी राज्याची मान्यता गरजेची असेल. यासाठी पुरेशी यंत्रणा उपलब्ध होण्यासाठी निवडणूक आयोग नियोजन करेल. कर्मचारी, EVM, सुरक्षा व्यवस्था या सर्वांची व्यवस्था करेल असंही शिफारसीमध्ये म्हटलं आहे. मतदारांसाठी हे सोयीस्कर ठरेल. त्यांचा ताण कमी होईल आणि त्यामुळे मतदानाची टक्केवारी वाढेल. आर्थिक विकास वाढू शकतो. तसंच सतत धोरण बदलण्याची भीतीही उद्योजकासमोर नसेल. पुरवठा साखळीवरचा ताण कमी होईल. कामगारांना वारंवार मतदानासाठी रजा घ्यावी लागणार नाही. प्रशासनाला वारंवार अडकून राहावं लागणार नाही. एकाच वेळी निवडणुका झाल्यास धोरणात्मक निर्णय घेणं सोपं होईल. सरकारी तिजोरीवरील भार कमी होईल. निवडणुकांच्या वेळापत्रकातून नागरिकांची कामे करण्यात अधिकाऱ्यांना कठीण जाणार नाही. निवडणुकीशी संबंधित वादही कमी होतील. न्यायालयावरील ताण कमी होईल. वारंवार समोर येणारा सामाजिक संघर्षही कमी होण्यास मदत होईल. मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.